नमस्कार. जानकी ऐश्वर्याला बोलतेस, बघितलंस ऐश्वर्या, तुझ्या खोटेपणाचा पर्दाफाश झाला. ऐश्वर्या, तुला माझ्या ऋषिकेशशी लग्न करायचं होतं, पण तू स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतलीस. ऐश्वर्या, ऋषिकेश तुझे कधीच होऊ शकत नाही. आज आयत्या वेळेला या मायाने माझ्या आईला आणून हे सिद्ध केलं. ऐश्वर्या, बघितलंस तू किती पापं केलीस ती? आता तुझ्या आयुष्याची वाट लागलीच समज ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी पंगा करू नकोस. जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही. तुम्ही मला फसवताय आणि त्यासाठी तर मी तुम्हाला माफ करणारच नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आम्ही तुला फसवतोय? ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचार, कुणी कुणाला फसवलं? तू आम्हाला सांगितलंस की आई तुझ्याजवळ आहे, पण आई तुझ्याजवळ नव्हतीच ऐश्वर्या, आई या मायाजवळ होती. आता बोल ना ऐश्वर्या. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी, काही झालं तरी ऋषिकेशला माझ्याशी लग्न करावंच लागेल. आणि त्यावेळेला ऐश्वर्याने ओवीच्या डोक्यावर बंदूक धरलेली असते आणि ती ऋषिकेशला बोलते, बोल बोल, माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार आहेस की नाही? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही घालणार, तू ओवीला सोड. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जर का तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र नाही घातलंस तर हिला आत्ताच्या आत्ता इथे संपवून टाकेन. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या माझ्या ओवीला सोड, तिला जर का काही झालं ना तर बघ ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, गप्प बस जानकी, तुला मध्ये मध्ये पडायची गरजच नाही. जानकी, तू जर का मध्ये पडलीच नसतीस तर ही परिस्थिती आता आलीच नसती. जानकी, स्वतःला आवर आणि आता गप्पच बस. त्यावेळेला जानकी बोलते, तू गप्प बस, आता तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता विषयच संपला, मला तर काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या, मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायला तयार आहे, पण प्लीज प्लीज तू माझ्या ओवीला सोड. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आधी मंगळसूत्र घाल. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि ऐश्वर्याच्या हातावर जोरात मारतो आणि त्याने ओवीचा जीव वाचवलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या बस करा तुमची नाटकं.
तेव्हा ऐश्वर्या चांगलीच बावचळते, तिला काय करावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सारंग, सारंग तुम्ही, सारंग तुम्ही जिवंत आहात? तेव्हा सारंग बोलतो, हो मी जिवंत आहे आणि आपला घटस्फोट झालेला नाही ऐश्वर्या, त्यामुळे तुम्ही ऋषिकेश दादाशी लग्न करू शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच गांगरते. त्यावेळेला ऋषिकेश जोरात ऐश्वर्याला ढकलून देतो. तेव्हा ऐश्वर्या खाली पडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही जिवंत असून सुद्धा तुम्ही माझ्या समोर का आला नाहीत? सारंग तुम्ही माझ्याशी डबल गेम खेळत होता. तेव्हा सारंग बोलतो, मी तुमच्याशी डबल गेम खेळत नव्हतो, तुम्ही उलट तुमच्या तालावर मला नाचवत होतात. तुम्ही आता जे काही वागत होतात ना ते चुकीचं वागत होतात ऐश्वर्या, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. तुम्हाला ऋषिकेश दादाशी लग्न करायचं आहे. ऐश्वर्या तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो सारंग माझं तुमच्यावरतीच प्रेम आहे, पण सारंग, सारंग तुम्ही होतात कुठे? त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या जवळ येते आणि तिच्या हाताला जोरात पकडून तिच्या सटासट कानाखाली खेचते. ती ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुला लाज वाटली नाही हे सर्व करताना? ऐश्वर्या तू असं कसं काय वागू शकतेस? ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळायची? तुला सोडणार नाही मी ऐश्वर्या, बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी गप्प बस, मी ऋषिकेशशी लग्न करणार. सारंग तुम्ही मला फसवलं. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजींनी तुला नाही फसवलं, उलट सारंग भाऊजींच्या समोर तुझा खरा चेहरा आला आणि तेव्हाच त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं आणि तेव्हा रंगला तुझ्या विरोधात मास्टर प्लॅन, आणि तो मास्टर प्लॅन असा रंगवला की तू आता स्वतःहून स्वतःच्या कचाट्यात सापडलेस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ही ऐश्वर्या अशी कोणाच्याही कचाट्यात सापडत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा ही ऐश्वर्या तुम्हाला चांगलाच इंगा दाखवेल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस ऐश्वर्या, गप्प बस. ऐश्वर्या तुझ्या या अशा वागण्यामुळे खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. स्वतःला आवर, नाहीतर खरोखर एक दिवस अशी काही तोंडावर आपटणार आहेस की बस. तेव्हा लगेच जानकी बोलते, अजून काय तोंडावर आपटायची राहिली आहे आई, तुम्हीच विचार करा. ही ऐश्वर्या जशी दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. हिला तर अजिबात सोडायचं नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राकडे बघत असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्याला सोडायचं नाहीच, हिच्या विरोधात जो काही निर्णय घ्यायचा असेल तो सारंगच घेईल. त्यावेळेला सारंग बोलतो, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, यांना जर पोलिसांच्या ताब्यात द्यायचा आहे तर पोलिसांच्या ताब्यात द्या, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला वाद नको.
हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही. तुम्ही माझ्याशी कितीही कसेही वागलात तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही मला फसवलं, विश्वासघात केलात. मी तुमच्या सोबत होते पण तुम्ही मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसलात. त्यावेळेला ऋषिकेशचा राग अनावर होतो आणि ऋषिकेश ऐश्वर्याचा जोरात हात पिरगळतो आणि म्हणतो, काय बोललीस? सारंगने तुला फसवलं? माझ्या भावाच्या आयुष्याची वाट लावलीस तू, माझ्या भावाच्या आयुष्यात मध्ये मध्ये चोंबडेपणा केलास तू आणि आता परत नाटकं करतेस. ऐश्वर्या, तुझी ही नाटकं थांबव, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या या नाटकाला आता माझा भाऊ बळी पडणार नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, ऋषिकेश दादा सोड, खरं सांगायचं तर या बाईच्या नादाला लागलंच नाही पाहिजे. ही बाई कशी आपल्याला कळून चुकलंय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, कशीही असू देत तरीसुद्धा ती चुकले याची जाणीव तिला झालीच पाहिजे. आत्ता मात्र मी तुला सोडणार नाही ऐश्वर्या. माझ्या मुलीच्या डोक्यावरती बंदूक धरलीस, माझ्या मुलीच्या हिंमतच कशी झाली तुझी? माझ्या ओवीकडे वाकड्या नजरेने बघायचं सुद्धा नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश मी तुला सोडणार नाही. तेव्हा ऋषिकेश जोरात ऐश्वर्याला ढकलतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब अटक करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या नावाचं वादळ रणदिव्यांच्या घरातून कायमचं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.